नमस्कार, मी भारत कोकाटे गेली 3 ते 4 वर्षापासून सनेज केअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसोबत काम करतो, माती वाचवा शेतकरी वाचवा या अभियानाअंतर्गत. तर आज जर बघितलं तर आपलं एक ब्रँड प्रोडक्ट आहे. त्या प्रोडक्टबद्दल मला तुम्हाला थोडक्यात एक मिनिटामध्ये माहिती द्यायची आहे. हे प्रोडक्ट नेमकं काय आहे, कारण हे जर प्रोडक्ट बघितलं तर सनस्टिक एकदम ब्रँड प्रोडक्ट आहे. कुठल्याही पिकाला, कुठल्याही स्टेजला, कुठल्याही औषधासोबत तुम्ही याला देऊ शकता. जसं जर बघितलं तर बाहेरचं तुमचं कुठलंही केमिकल असेल त्यासोबत तुम्ही या प्रोडक्ट देऊ शकता, तणनाशकामध्ये देऊ शकता, बुरशीनाशकामध्ये देऊ शकता, कीटकनाशकामध्ये देऊ शकता आणि पोषकमध्ये सुद्धा देऊ शकता. याचे रिझल्ट एकदम अफलातून आहे. कुठलंही जर औषध असेल तुमचं तर सुरुवातीला पाण्यामध्ये हे प्रोडक्ट टाकायचं. पाण्यामध्ये टाकल्यानंतर 2 ते 5 मिनिटं ते पाणी तसंच स्टेबल ठेवायचं. त्यानंतर तुमचे कुठलेही औषध असेल त्याच्यात मिक्स करून जर तुम्ही स्प्रे घेतला तर 100% तुम्हाला तिचे रिझल्ट चांगले मिळतील. आता तुम्ही म्हणशाल नेमकं हे प्रोडक्ट आहे असं काय, तर सगळ्यात पहिले हे प्रोडक्ट करतं pH balance. कारण आज जर बघितलं भरपूर भागांमध्ये पाण्याचे pH हे नियंत्रणात राहिलेले नाही. आपल्याला पाण्याचं pH पाहिजे 6.5 ते 7 दरम्यान, जो पाण्याचा न्यूट्रल pH पाहिजे कुठल्याही औषध फवारणीसाठी. पण आज बऱ्याचशा भागांमध्ये पाण्याचे pH एवढे खराब झालेले, तुम्ही चांगले चांगले औषध मारून सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळत नाही. पण जर तुम्ही तिथं जर तुम्ही हे सनस्टिक प्रोडक्ट वापरलं तर सगळ्यात पहिले हे पाण्याचा pH नियंत्रणात करेल, त्यासोबतच स्टिकरचं काम करतं, स्प्रेडरचं काम करतं, म्हणजे औषध पसरवण्याचं काम करतं, औषध खेचून घ्यायचं काम करतं, पेनिट्रेट करतं, आतमध्ये शिराशिरांमध्ये घेऊन जातं. त्यासोबतच हार्डनेस रिड्युसर आहे, सिलिकॉन बेस असल्यामुळं पत्ती बित्ती आपली एकदम शायनिंग रफ होती. आणि त्यासोबतच नॉन आयोनिक आहे, म्हणजे 100% ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये हे प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट जर बघितलं तर आपल्याकडे 100 ml, 250 ml, 1 litre आणि 5 लिटरमध्ये पण अवेलेबल आहे. पण आता 5 लिटर आपल्याकडे आउट ऑफ स्टॉक असल्यामुळे तुम्हाला इथं शो करू शकलो नाही मी. तर मला असं वाटतं कुठलंही पीक असू द्या तुमचं, तुम्ही याला ड्रिपमधून सुद्धा देऊ शकता. जमिनीतून जर दिलं तर जमिनीची माती भुसभुशीत व्हायला पण मदत करतं, त्यासोबतच तुमचं जे ड्रिप ब्लॉक वगैरे झालेलं असेल तर ते काढायला पण मदत करतं. खूप छान रिझल्ट ह्या प्रोडक्टचे. ज्या ठिकाणी तुम्हाला उदाहरणार्थ 6-10 पंप लागतात तर ॲव्हरेज आपलं रेशो काढलेला आहे आम्ही 6 ते 7 पंपामध्ये तुमचं काम होतं, म्हणजे ॲव्हरेज 25 ते 30% तुमचा खर्च या प्रोडक्ट्समुळे कमी होतो. तर मला असं वाटतं कुठलंही फवारणी असेल, कुठलंही स्टेज असेल तर तुम्ही हे प्रोडक्ट 100% वापरू शकता. रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी गॅरंटेड चांगले मिळतील. तर आमची आणि सर्व शेतकऱ्यांची जर पसंती जर बघितलं तर सनस्टिक आजच्या डेटला. तर मला असं वाटतं बाहेरचं कुठलंही तुम्ही जर वापरत असाल ते पण वापरा, आपलं त्याबद्दल काही म्हणणं नाही. पण मला असं वाटतं तुम्ही हे प्रोडक्ट एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला रिझल्टच मिळतील. धन्यवाद. पण आजच्या डेटला आपल्याकडे जर बघितलं तर कंपनीनं ही एक सिरीज काढली आहे की ज्याच्यामध्ये पूर्णपणे तुमच्या पिकाला लागणारा भेसळ डोस तुम्हाला या माध्यमातून मिळू शकतो. तर याच्यामध्ये बघितलं तर आपलं सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्ट आहे म्हणजे सॉईल केअर. याच्यामध्ये जर बघितलं तर हुमिक आहे चांगल्या पद्धतीने, त्यानंतर मायक्रोराईज आपण एक चांगल्या क्वालिटीचं याच्यामध्ये दिलेलं आहे. याचं जर कार्य बघितलं तर सगळ्यात पहिले हे जमीन भुसभुशीत करायला मदत करतं, जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढवतं, शत्रुबुरशीचा पूर्णपणे खात्मा करतं हे. आणि त्यासोबतच आपली मूळ संस्था ही जवळपास दुप्पट ते तिप्पट पद्धतीनं तुमची पांढरी मुळे पिकाची जी असेल ही वाढायला मदत करतं. त्यासोबतच आपण देतो सनगार्ड प्रोडक्ट. सनगार्डमध्ये आहे ट्रायकोडर्मा, त्याच्यामुळे जमिनीतली जी बुरशी असेल ती खायला मदत होतं. त्यासोबतच जे आपण कुठले अवशेष पडलेले असेल जमिनीमध्ये, जसं की आपण शेणखत वगैरे टाकलेलं आहे, जे कुजलेलं नसेल ते कुजवायला पण स्पीडमध्ये मदत करतं हे प्रोडक्ट. आणि अपटेकिंगचं काम पण खूप चांगल्या पद्धतीने करतं. त्यासोबत जर बघितलं तर आपला सगळ्यात ब्रँड प्रोडक्ट येतो म्हणजे सन महाराजा ऑर्गॅनिक कार्बन.
जो आज कुठल्याही जमिनीमध्ये आम्ही जेवढ्या भागांमध्ये फिरलो, आज कुठल्याच जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा राहिलेलाच नाही. तर ऑर्गॅनिक कार्बन जबरदस्त वाढवण्यासाठी तुमचं सन महाराजा हे प्रोडक्ट तुम्ही स्प्रेमधून पण देऊ शकता आणि यासोबत पण देऊ शकता. त्यानंतर जर बघितलं आपलं सगळ्यात महत्त्वाचं ब्रँड प्रोडक्ट म्हणजे सनस्टिक. आता याच्याबद्दल तर सांगायची गरज नाही, ते प्रत्येकालाच माहिती आहे का हे जवळपास 6 पद्धतीने काम करतं. Sticker, spreader, penetrator, activator, hardness reducer, silicon base आहे, नॉन आयनिक आहे. कुठल्याही प्रोडक्टसोबत हे प्रोडक्ट 100% तुम्ही देऊ शकता. जर हा तुम्ही जर भेसळ डोस जर दिला, सॉईल केअर, सनगार्ड आणि सन महाराजा कुठल्याही पिकाला सुरुवातीचे 7व्या 8व्या दिवशी जर तुम्ही हा जर भेसळ डोस जर दिला, याच्यामुळे जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढणार, त्यासोबतच पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढणार, त्यानंतर माती भुसभुशीत व्हायला मदत करणार, त्यानंतर जमिनीचा EC असेल, OC असेल आणि pH या तिघी गोष्टी बॅलन्स करायचं काम हे प्रोडक्ट करणार. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्यांनी कुठलंही पीक असू द्या तुमचं, त्याला जर सुरुवातीचे 7 ते 8व्या दिवशी जर हे तुम्ही अप्लाय केलं, एकरी 1 किलो सगळं प्रमाण आहे याचं, 1 लिटर सनगार्ड लागेल, 1 किलो सन महाराजा आणि 1 किलो सॉईल केअर, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही एकत्रित जर दिल्या तर तुम्हाला खूप छान रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. इव्हन तुम्हाला 7व्या ते 8व्या दिवशी तुम्हाला या प्रोडक्टचे चांगले रिझल्ट, हे प्रोडक्ट ऑर्गॅनिक पण रिझल्ट तुम्हाला केमिकलच्या पटीनं पण तुम्हाला ह्या प्रोडक्टचे जास्त मिळतील. तर धन्यवाद. मला असं वाटतं तुम्ही सर्व शेतकरी मित्रांनी हे एकदा अवश्य ट्राय करावं, एकदा वापरून बघा आणि मगच विश्वास ठेवा. धन्यवाद. ऑर्गॅनिक शेतीमध्ये आमचं एक मिशन आहे कंपनीचं, माती वाचवा शेतकरी वाचवा, ह्या अभियान कंपनीच्या माध्यमातून आम्ही राबवतो. तर आज बघितलं तर आपल्याकडे आहेत 2 प्रोडक्ट्स स्प्रेसाठी. तर हेच प्रोडक्ट स्प्रेला तुम्ही कुठल्याही पिकाला वापरू शकता. ज्याच्यामध्ये जर बघितलं तर सन मॅजिक एक जबरदस्त ब्रँड प्रोडक्ट आहे आणि त्यासोबत जर बघितलं सन बूस्ट आणि सनस्टिक आपलं हे ब्रँड लेवलला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता याच्यात जर बघितलं तर आपलं सन मॅजिक हे जे प्रोडक्ट आहे हे काय काम करतं, याच्यामध्ये जर बघितलं तर अमिनो ॲसिड आहे, फॉलिक ॲसिड आहे, हे चांगल्या पद्धतीनं पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी, म्हणजे सर्वांगीण म्हणजे थोडक्यात कसं सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हे प्रोडक्ट जबरदस्त लेवलला काम करतं. स्टार्टिंगला कुठलंही पीक वाढीची कंडिशन असेल त्यामध्ये सुद्धा काम करतं. त्यानंतर वाढलेल्या पिकाला ज्या फुल संख्या लागते तर फुल संख्या जास्तीत जास्त लागण्यासाठी पण हे प्रोडक्ट काम करतं. फुलांची फळामध्ये रूपांतर पण चांगल्या पद्धतीनं करतं. त्यासोबत जर बघितलं आम्ही सनबूस्ट हे प्रोडक्ट कंपल्सरी देतो स्प्रेमधून, कारण ह्या प्रोडक्टमुळे पिकाची रोगप्रतिकारक क्षमता चांगल्या पद्धतीने डेव्हलप होते. म्हणजे पिकाचा कुठलंही पीक आपलं रोगाला लवकर बळी पडत नाही. तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम आपलं हे प्रोडक्ट करतं. आणि त्यासोबतच आपण सनस्टिक देतो. आणि हे जर तिघं प्रोडक्ट जर कॉम्बिनेशन दिलं तर सगळ्यात महत्त्वाचं जर बेसिक लेवलला तुम्ही या प्रोडक्टचा स्प्रे जर घेतला, म्हणजे कुठलंही पीक जर 8 ते 10 दिवसा 15 दिवसाच्या नंतर जर पीक असेल त्या केसमध्ये जर तुम्ही याचा स्प्रे घेतला तर तुमची वाढण्याची क्षमता म्हणजे पिकाची वाढीची अवस्था असेल त्यामध्ये खूप जबरदस्त लेवलला काम करेल. फुटवे काढल, फुटवे काढल्यानंतर जे पीक फुलोरा अवस्थेमध्ये येतं तर फुलोराची संख्या जास्तीत जास्त करण्यासाठी, त्यासोबतच फुलाचं फळामध्ये रूपांतर जास्तीत जास्त करण्यासाठी आणि जो फुलकोत जो प्रकार होतो तो पण याच्यामुळं बऱ्यापैकी स्टॉप होऊन जातो. त्यामुळे मला असं वाटतं सर्व शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट नक्की ट्राय करावं आणि कुठलंही पीक असेल त्यासोबत तुम्ही हे प्रोडक्ट वापरू शकता, ट्राय घेऊ शकता, रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी चांगलेच मिळतील. तर धन्यवाद.